सूत्र एकशे पंचावन्न. यस्याभिमानो मोक्षेपि देहेपि ममता तथा न च योगी नवा ज्ञानी केवलम दुःखभागसौ. ज्याला मोक्षाबद्दल अहंकार आणि देहाबद्दल प्रेम आहे तो योगीही नाही आणि ज्ञानीही नाही, तो केवळ दुःखाचा अधिकारी आहे. नाथ सांगतात, अहंकार आणि देहाभिमान, देहासक्ती ही सामान्य माणसांसाठीच नव्हे तर योगी आणि ज्ञानी जनांसाठीही दुःखच देणारी आहे. योगी माणूस दैहिक क्रियाकलापांवर संयम ठेवून प्रसंगी विजय प्राप्त करून अनेकविध सिद्धी प्राप्त करू शकतो. सामान्य माणसापेक्षा सहज वेगळा ठरतो. तो पाण्यावर, अग्नीतून चालू शकतो, आकाशात संचार करू शकतो, वायुवेगानं कुठेही जाऊ शकतो, कुठेही दृश्य वा अदृश्य होऊ शकतो. आपल्या योग सामर्थ्यानं तो चमत्कार वाटाव्यात अशा कृती आणि कार्य करू शकतो. त्यामुळे जनसामान्यांमध्ये त्याची प्रतिमा आणि स्थान उंचावतं. इथेच अहंकार त्याची पकड घेऊ शकतो आणि ह्याच उंचीवरून त्याचं स्खलन होऊ लागतं. आपल्या योग साधनेच्या सामर्थ्यापेक्षा त्याला ते स्वतःच्या देहाचंच सामर्थ्य वाटू लागतं. आपण मोक्षाचे अधिकारी आहोतच हा अहंगंड निर्माण होतो. हीच तर मेख आहे. सर्व ऐहिक गोष्टी, व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांपासून सहज मुक्ती हाच मोक्ष ह्याचाही त्याला विसर पडतो आणि मोक्षाच्या आसक्तीत तो अडकतो. आसक्ती म्हटलं की दुःख आलंच. कितीही मोठा योग सामर्थ्यवान साधक नव्हे सिद्धपुरुष असला तरी देहाचा अभिमान आणि मोक्षाची आसक्ती, अहंकार यामुळे तो आनंदाचा नव्हे तर दुःखाचाच धनी होतो, असा इशारा सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी देत आहेत. आसक्ती आणि अहंकारापायी तो योगीही होत नाही आणि ज्ञानीही ठरत नाही, तो फक्त दुःखाचाच धनी ठरतो. तेव्हा आसक्ती आणि अहंकार दुःखाचं मूळ आहे हे विसरू नये.